नमस्कार मित्रांनो, आज झालेल्या मौजे अंगापूर आदत हिंद केसरी मैदानात फायनलला नक्की काय घडलं, bakasurला कितवा नंबर दिला, बकासुर का पळाला नाही, हेच आपण आता ह्या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज आपल्याला मौजे अंगापूर मैदानामध्ये सेमी क्रमांक तीनमध्ये काटाकीर लढत बघायला मिळाली होती. त्याचा निकाल देखील आला होता, सामना निकाल. तर मित्रांनो, सामना निकाल आल्यामुळे शेवटी फायनलला एक नियम होता की फायनलसाठी एकच गाडी पळेल, दोन्ही मालकांचं संगमत करून एकच गाडी पळेल असा एक नियम होता. पण मित्रांनो, शेवटी काय झालं, दोन्ही मालकांचं संगमत झालंच नाही. तर मित्रांनो, फायनलसाठी तास क्रमांक आठवर गाडी होती, पण दोन्ही मालकांचं संगमत न झाल्यामुळे आपल्याला फायनलमध्ये तास क्रमांक आठवं गाडी कोणतीच पळताना दिसली नाही. याचं कारण दोन्ही गाड्या खाली गेल्या होत्या. बकासुर देखील खाली गेला होता आणि सामन्यातली गाडी देखील खाली गेली होती. त्यामुळे शेवटपर्यंत फायनल सुटेपर्यंत दोघांचं संगमत न झाल्यामुळे आपल्याला तास क्रमांक आठमध्ये गाडी पळतानाच दिसली नाही. शेवटी कितवा नंबर दिला, शेवटी मित्रांनो शेवटचाच क्रमांक दिलेला आहे आठवा आणि नववा. याच नंबरवर bakasurला समाधान मानावं लागलं. मित्रांनो, शेवटी कसं असतं, कमिटीचा नियम आहे की मालकांचं संगमत झालंच पाहिजे, फायनलसाठी एकच गाडी पळाली जाईल. पण संगमत न झाल्यामुळे शेवटी दोन्ही गाड्या खाली गेल्या. शेवटपर्यंत कोणीही माघार घेतली नाही. मग तास क्रमांक आठमध्ये आपल्याला गाडी पळताना दिसलीच नाही. म्हणून मित्रांनो, अ, आपल्याला बकासुर पळताना दिसला नाही, शिव-, शिवाय सामन्यातली गाडी देखील आपल्याला पळताना दिसली नाही. मग शेवटच्याच क्रमांकावर समाधान मानावं लागले. धन्यवाद मित्रांनो.